तर मित्रांनो, आपल्याला एक नवीन स्टोरी भेटलेली आहे आणि तो एक्सपिरियन्स कविता पाठे हिचा आहे. तर तिच्या एक्सपिरियन्सला मी माझ्या शब्दामधून सांगण्याचा प्रयत्न करते. तर गोष्ट आहे दोन हजार एकोणीसमधली आणि ज्यावेळी मी हॉस्टेलला राहत होते त्यावेळी मला विंडो साईडची बेड विंडो साईडचा बेड भेटला होता आणि मला नेहमी रात्री फार उशिरा तिथे झोप लागायची. मेसवरून जाऊन जेवण करून आल्यानंतर मी बराच वेळ टाइमपास करत बसायचे आणि स्टडी वगैरे झाल्यानंतर परत झोपण्याचा प्रयत्न करायचे, पण मला खूप वेळ झोप लागायची नाही. असं बरेच दिवस झाल्यानंतर मी माझा बेड चेंज करण्याचा प्रयत्न केला आणि मी हॉस्टेलमध्ये हॉस्टेलच्या हेडशी बोलले. त्यावेळी त्यांनी मला दुसरा एकच शिल्लक असलेला बेड सजेस्ट केला आणि तो पण सेमच होता विंडो साईडला, बट मला तिथे थोड्या गुड व्हाईब्स आल्या. सो मी तिथे राहू लागले. काही दिवसानंतर माझ्यासोबत एक किस्सा घडला आणि म्हणजे मा मी म्हणजे ते माझ्यासोबत घडल्यानंतर मी त्यानंतर कधीच माझ्या जीवनात मी हॉस्टेलवर नाही राहिले. तर मित्रांनो, काय झालं होतं त्या दिवशी मी सांगते. ॲक्चुअली तो दिवस अमावस्येचा होता आणि नेहमीप्रमाणे मी जाऊन मेसवर जेवण करून आले आणि जेवण केल्याच्या नंतर थोडा वेळ असंच यूट्यूब वगैरे बघत टाइमपास केला आणि त्यानंतर मी नेहमीप्रमाणे झोपण्याचा प्रयत्न करू लागले. पण मी जेव्हापासून खाली दुसऱ्या बेडवर आले होते तेव्हा मला वेळची वेळेवर झोप लागत होती, पण माहीत नाही का, पण मला त्या दिवशी झोपच लागत नव्हती. आणि अमावस्या होती हे मला माहीत होतं. सो मी थोडंसं डिस्टर्ब होते आणि जाऊ द्या म्हटले, मला असं काही दुसरे विचार डोक्यामध्ये नाही आले. सो मी असंच फ्रेंड्ससोबत थोडंसं गप्पा वगैरे मारल्या कॉलवर आणि बोलत बोलत मी खिडकीजवळ आली आणि मी खिडकीला पडदा लावलेला होता आणि तो पडदा मी जसा सरकवला तसं माझ्यासमोर जे दिसलं ते मी कधीच इमॅजिन केलं नव्हतं. मित्रांनो, माझ्या हॉस्टेलच्या चारी बाजूनी जंगल होतं आणि साईडला नाही नाही म्हटलं तर एक एक एकर जंगल असल्यासारखं होतं आणि मधोमध आमचं हॉस्टेल होतं. कारण कॉलेजचा एरिया आणि हॉस्टेलचा एरिया हा एकाच ठिकाणी असल्यामुळे खूप साऱ्या जागेमध्ये पसरलेलं हे हॉस्टेल आणि कॉलेजेस होते. सो मी जशी पडदा हटवला तसं मी बाहेर बघितलं आणि बाहेर मला इतकी भयंकर आकृती दिसली. मी जसं बाहेर बघितलं तसं मी खूप जोरात ओरडले आणि मी ओरडल्याच्या नंतर मी रूममध्ये मध्यभागी येऊन बसले. मित्रांनो, यानंतर माझ्यासोबत जे जे घडलं ते मला तरी काहीच नाही आठवत, बट माझ्या रूममेट्स, त्याचबरोबर हॉस्टेलच्या हेड आणि अदर सगळ्या माझ्या फ्रेंड्स मला हे सगळं सांगत होत्या. मित्रांनो, त्या दिवशी माझ्यासोबत काय झालं मला काहीच कळत नव्हतं. तर जे त्यांनी सांगितलं ते मी सांगते. मी वेड्यासारखं करू लागले, म्हणजे मी डोक्याचे केस ओढू लागले, मोठ्या मोठ्याने ओरडू लागले, चिरकू लागले आणि मी काय करते हे मला काहीच कळत नव्हतं. त्यावेळी माझ्या रूममेट्स मला समजवत होत्या, शांत बस, शांत बस, शांत बस असं. आणि त्यावेळी माझ्यामध्ये माहीत नाही कुठून एवढी शक्ती आली आणि मी माझ्या रूममेटला धक्का मारला. मी रूममेटला साधा धक्का मारला असं मला थोडंफार आठवतंय, पण माझी रूममेट इतकी जोरात जाऊन भिंतीला धडकली आणि तिच्या डोक्याला एवढा जोरात मार लागला की माझ्याजवळ नंतर मला पकडण्यासाठी कोणीही आलं नाही. आणि हॉस्टेलच्या हेडनी वॉचमॅन काका आणि ऑदर काही माणसांना बोलवलं. त्यावेळी सगळ्यांनी येऊन मला पकडले. त्यावेळी ते सांगत होते की दोघं तिघंजण मला पकडून सुद्धा मी त्यांना आवरत नव्हते आणि अशी मी काही जास्त जाडजूड पण नाही अशी. सो मला पण ऐकल्यानंतर खूप भयंकर वाटलं. त्या दिवशी माझं डोकं खूप जास्त जड पडलं होतं. त्या दोघा तिघांनी मला पकडून एमर्जन्सी ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं आणि मी हॉस्पिटलमध्ये गेले. हॉस्पिटलमध्ये गेल्याच्या नंतर मला I think त्यांनी झोपीच्या वगैरे गोळ्या दिल्या असाव्या आणि मी दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर मला मागचं काहीच आठवत नव्हतं. बट हे जे काही घडलं ते सगळं खूप भयंकर होतं. मग त्यानंतर मी काही दिवसासाठी माझ्या घरी गेले. घरी गेल्याच्या नंतर माझ्या आजीला, माझ्या आईला मी हा एक्सपिरियन्स सांगितला. माझ्या फॅमिलीमधल्या सगळ्या मेंबर्सनी, माझ्या डॅडीनी वगैरे सगळ्यांनी हे ऐकून असं ठरवलं की आपण कोणातरी महाराजाकडे जाऊ आणि बघू. तेव्हा म्हणजे सांगण्याचा उद्देश हा की म्हणजे आधी मी एवढं काही पूजापाठ, देवभक्तीवर विश्वास करत नव्हते, पण जेव्हापासून हा एक्सपिरियन्स घडला तेव्हापासून म्हणजे मला एवढा धक्का बसला की म्हणजे जितकं आपण स्पिरिच्युअल गोष्टी, देव वगैरे ह्या सर्व भक्ती करणं हे ते नाही करत, तेवढं आपण निगेटिव्हिटीकडे अट्रॅक्ट होत असतो. मी गावाकडे गेल्यानंतर माझ्या आजीने एका साधू बाबाला बोलवलं आणि त्यांनी माझा हात पकडला आणि हात पकडून डोळे बंद करून ते काहीतरी पुटपुटू लागले. त्यानंतर काही वेळानंतर त्यांनी असं सांगितलं, डोळे उघडले आणि त्यांचे डोळे लाल झाले होते. ते बघून मला थोडीशी भीती वाटली आणि ते म्हणले की रात्रीचा वेळ होता, अमावस्येची रात्र होती आणि हिने बाहेर काहीतरी खूप भयावह आत्मा पाहिली. सो हे ऐकून मला फार भीती वाटली. अ, त्यावेळी त्यांनी सांगितलं की अजून पण हिला असं कधी होऊ शकेल, होऊ नये म्हणून हिने आत्तापासून भक्ती सुरू करायला पाहिजे. मी एक धागा देतो, तो धागा बांधून हिला एक आठवड्यासाठी घरी ठेवून दररोज देवाची भक्ती करायला सांगा, असं सांगितलं त्यांनी. त्यावेळी त्यांनी काहीतरी काहीतरी मंत्र पुटपुटत माझ्यावर पाणी वगैरे छिडकलं आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं की बस आता हिला काहीच घाबरण्याची गरज नाही. इथून पुढे भक्ती करत राहा म्हणावं देवाची, हिला जीवनामध्ये यापुढे काहीच होणार नाही. एवढं ऐकल्यानंतर माझ्या जीवाला बरं वाटलं आणि आम्ही तिथून घरी आलो. घरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून मी दररोज देवाची पूजा करू लागले. त्याचबरोबर दररोज ओम नमः शिवायचा एकवीस वेळेस जप करू लागले. असं करत करत मी एवढी स्पिरिच्युअल झाले, एवढी देवामध्ये मग्न झाले. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी वगैरे असे हरिपाठ म्हणू लागले आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे माझ्यामध्ये एवढी पॉझिटिव्ह एनर्जी आली की आज मी कुठल्या गोष्टीला घाबरत नाही किंवा मला त्यानंतर कधीच असा निगेटिव्ह एक्सपिरियन्स आला नाही. त्यामुळं सांगण्यामागचा उद्देश हाच आहे की ऑब्व्हियसली निगेटिव्हिटी असते आपल्या आजूबाजूला, बस आपण देवाची भक्ती करत राहिलं पाहिजे. तर मित्रांनो, मला सांगा अ, कशी वाटली तुम्हाला स्टोरी आणि जरी तुमचा क कुठला रिअल एक्सपिरियन्स असेल तर नक्की माझ्यासोबत इंस्टाग्रामला शेअर करा. Thank you.